Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
समाजातील वंचित, गरीब आणि उपेक्षित घटकांसाठी आयुष्यभर लढा देणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त अखिल धायरी गाव अण्णाभाऊ साठे युवा संघटनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. यावर्षी या उपक्रमाचे सलग एकोणतीसावे वर्ष असून जयंतीनिमित्त गावातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी साहित्य वाटप ही केवळ मदत नसून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिलेला एक सकारात्मक हातभार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यासोबतच मंडळाच्या वतीने नव्याने उभारण्यात आलेल्या वाचनालयाचे उद्घाटनही उत्साहात पार पडले. या वाचनालयात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी उपयुक्त अशी विविध साहित्ये, पुस्तके व मासिकांचा संग्रह उपलब्ध करून देण्यात आला आहे. या उपक्रमामुळे नव्या पिढीमध्ये वाचन संस्कृती वाढीस लागेल असे मत मान्यवरांनी मांडले. यावेळी अनेक वक्त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की केवळ दीड दिवस शाळा शिकलेला माणूस, ज्याचे साहित्य रशियातील संग्रहालयात ठेवले गेले, ही संपूर्ण भारतासाठी अभिमानाची बाब आहे. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान मिळालाच पाहिजे अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून काकासाहेब चव्हाण, श्रीरंग नाना चव्हाण, मिलिंद भाऊ पोकळे, राहुल पोकळे, किशोर पोकळे, बापूसाहेब पोकळे, माजी सरपंच आशाताई बेनकर, विनायक बेनकर, शिवाजी मते, अतुल चाकणकर, संदीप भाऊ पोकळे, विकास कामठे, सागर लोणारे, सोमनाथ लोणारे, श्रीकांत लोणारे, सूर्यकांत लोणारे, संतोष लोणारे, नितीन लोणारे, तुकाराम लोणारे, अर्जुन लोणारे, नंदू लोणारे, शुभम आडगळे, कुंडलिक लोणारे, सनी लोणारे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत अण्णाभाऊ साठे यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम मंडळाकडून सातत्याने केले जात आहे. या निमित्ताने समाजमनात सकारात्मक परिवर्तन घडवण्याचा एक प्रेरणादायी पायंडा निश्चितच निर्माण झाला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने आपल्या धायरी गावातील अण्णाभाऊ साठे युवक संघटना ही नेहमीच या ठिकाणी दरवर्षी जयंतीच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन कर करते. त्याच्यामध्ये लहान मुलांना साहित्याचं वाटप करणे असेल, अण्णाभाऊंचा पोवाडा या ठिकाणी दिवसभर लावला जातो, अण्णाभाऊ साठेंची प्रतिमेचे पूजन केलं जातं. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंच्या या ठिकाणी पुतळ्याचं या ठिकाणी ढोल लेझिम पथकाच्या माध्यमातून यावर्षी त्या ठिकाणी मिरवणूक देखील या ठिकाणी काढण्यात येणार आहे. मंडळाच्या वतीने असे विविध उपक्रम या ठिकाणी केले जातात. अण्णाभाऊ साठेंनी फक्त आपल्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये आणि सर्व राज्यांमध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आपल्या स्वारगेट या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृत पुतळा आहे. मी सर्वांना या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील आवाहन करतो की आपण देखील त्या ठिकाणी जावं आणि आपल्या आदरांजली व्हावी. तसेच येणाऱ्या काळात देखील आपण अण्णाभाऊ साठेंचं हे जे कार्य आहे ते मोठ्या प्रमाणात पुढे नेण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही एक जबाबदारी आपण या ठिकाणी निभावली पाहिजे.
अखिल धायरीगाव ग्रामस्थ आणि आमचे युवक अण्णाभाऊ साठे अ, कार्यक्रमानिमित्त सालाबादप्रमाणे दरवर्षी लहान मुलांना वह्या वाटप असतील, खाऊ वाटप असतील. आम्ही अण्णांकडून काय शिकावं? अण्णा दीड दिवस शाळेत जाऊन एवढा मोठा इतिहास केला, बा रशिया, जर्मन सगळे एवढ्या भाषा येत होत्या अण्णांना, पण आपल्याला एक भाषा इथं येत नाहीये, ही एक खंत आहे. सर्वांनी त्याच्यातून काहीतरी शिकायला पाहिजे. अण्णा दीड दिवस जाऊन जर एवढ्या भाषांवर आपलं प्रभुत्व निर्माण करू शकतात, ही विचाराची लढाई आहे. अण्णांनी एवढं आपल्याला दिशा देण्याचं काम केलेलं आहे, पण समाजाने त्याच्या दृष्टिकोन ओळखायला पाहिजे आणि तसं वागलं पाहिजे. आणि आमचा हा परिवार आहे धायरी ग्रामस्थ, हे सालाबादप्रमाणे अतिशय उत्तम काम करतात. या कामाचे लोकांना जाणीव आहे आणि लोकसहकार्यातून, लोक लोकवर्गणीतून, लोकसहकार्यातून आम्ही हा कार्यक्रम चांगला संपन्न करतो आणि दिशा देण्याचं काम करतोय गावाला. आणि सर्व समाजाची लोक इथे येऊन आम्हाला सर्व शुभेच्छा देतात. अण्णांच्या या जयंतीनिमित्त एवढं सांगू इच्छितो, देशाला दिशा देण्याचं काम अण्णांनी केलेलं आहे. अण्णा आहे म्हणून आपण आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावे. जय हिंद, जय भीम, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे एकशे पाचच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपण दरवर्षी अण्णाभाऊ साठे युवक संघटनेतर्फे धायरी गावात अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करतो. महापुरुषांची जयंती साजरी करण्याचा उल्लेख म्हणजे महापुरुषांनी सर्व समाज एकत्र राहावे यासाठी त्यांनी काय ते योगदान दिले ते सर्वांना कळावं पाहिजे आणि त्यांनी त्यासाठी योगदान दिलेलं आहे. पण समाजात एक भोरकटलेला समाज आपला वेगळ्या दिशेला चाललेला आहे. त्यासाठी तर आपण सर्वांपर्यंत महाथोर पुरुषांचे विचार हे आपण अंमलात आणले पाहिजे सर्व, पण ते होताना दिसत नाही. आता अण्णाभाऊ साठे यांची जयंती करण्याचं, अण्णाभाऊ साठे एक दीड दिवस शाळा शिकलेले, त्याच्यातून त्यांनी सत्तेचाळीस कादंबऱ्या लिहिलेले. त्यातून म्हणजे दीड दिवस जेव्हा शाळा माणूस एवढं शाळा शिकून दीड दिवसात जर सत्तेचाळीस कादंबऱ्या महाराष्ट्रासाठी एक चळवळ करून सर्व हे करत असेल तर आपण एवढे शिकलेले आहे सर्व, म्हणजे कुणी दहावी पास असेल कुणी पण शिकलेले, दीड दिवस शाळा शिकून माणूस एवढे करू शकतोय. त्यासाठी आपण एक समाजाचं शिकून समाजाला काहीतरी आपण योगदान दिलं पाहिजे की महापुरुषांबद्दल आपल्याला अभिमान का करतो, आपण का जयंती करतो, एक आपण साधारण उदाहरण दिलं पाहिजे. तर एक मी जयंती सोबतच्या एकशे पाचव्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
जय लहुजी, जय भीम. अखिल भारतीय अ, माफ करा, अखिल धायरीगाव अखिल धायरीगाव अण्णाभाऊ साठे अ, युवक संघटनेच्या वतीनं मी उपस्थित सर्व मान्यवरांचे तसेच सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा अ, विविध समाजोपयोगी कार्यक्रम जसे की लहान मुलांना शालोपयोगी वस्तूंचे वाटप असेल, सामाजिक, सांस्कृतिक तसेच प्रबोधनात्मक कार्यक्रमांची अ, शृंखला आम्ही आयोजित करतो. अ, विश्वामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा डंका हा खरं तर अण्णाभाऊ साठेंमुळेच वाजला गेला. त्यांचे पोवाडे रशियामध्ये गेले आणि खऱ्या अर्थानं महाराजांना वैश्विक रूप प्राप्त झालं असं मी या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. तसेच दीड दिवस शाळा शिकलेल्या आपल्या अण्णाभाऊ साठेंना खरं तर या मराठी वाङ्मयाचे पितामह म्हटलं पाहिजे, एवढं उत्कृष्ट लिखाण कार्य त्यांनी केलेलं आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि अण्णाभाऊ हे नावच कधी वेगळं होऊ शकत नाही. जोपर्यंत मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत अण्णाभाऊंचं नाव या ठिकाणी राहणारच आहे. त्यामुळं मी उपस्थित सर्व जनसमुदाय, अखिल धायरीगाव अ, अण्णाभाऊ युवक संघटना तसेच सर्व भारतीयांच्या वतीनं अ, या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो व सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वप्रथम मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व या भागातील मान्यवर यांना धन्यवाद देतो की आपल्या वतीने अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त विविध शालेय मुलांना शालेय पुस्तकांचं, त्यांना उपयोगी असणाऱ्या वस्तूंचं वाटप केले जातं. खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंनी आपला जो समाज आहे, बहुजन समाजाची उन्नती आणि ते प्रगतीपथावरती साहित्यरत्न बाबा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनाखाली या समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. खऱ्या अर्थाने आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जर जगामध्ये डंका पिटवायचा असेल तो पोवाड्याच्या सा निमित्ताने हा अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये पहिला पोवाडा गाऊन अण्णाभाऊ साठेंनी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा या जगाला जाहीर करून दाखवला. त्याबद्दल अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आज इथं या परिसरामध्ये जयंती साजरी करत असताना आम्हाला या ठिकाणी यावंसं वाटतं आणि प्रत्येक वेळेस आम्ही येतो. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. इथले सर्वच मान्यवर असतील, आमचे मित्र सहकारी असतील, आम्ही लहानपणापासून या ठिकाणी वावरत असतो. एक चांगलं काम करण्याची इथल्या कार्यकर्त्यांची इच्छा असते आणि ते करत असतात, म्हणून मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि असंच आपले साठे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त नेहमीच कार्यक्रम राबवण्यात यावे अशी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अण्णाभाऊ साठेंचा.
आता सर्व नागरिकांना एकशे पाच अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. वही पुस्तक वाटपाचाच कार्यक्रम आम्ही का ठेवतो याचं एक उदाहरण म्हणलं तर पूर्वीच्या काळी शाळेत जाणं किंवा शा वर्गा बाहेर वर्गाबाहेर राहून जे शिक्षण केलं, विद्वान दोन महापंडितांनी दीड दिवसाची शाळा अण्णाभाऊंनी शिकली, बाबासाहेबांनी विश्वावर राज्य केलं. आज बाबासाहेबांचा सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणजे खूप मोठं हे आहे. कोलंबिया विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यात आलेलं आहे. तरी अण्णाभाऊ साठे यांनी रशिया येथे पोवाडा गायला, शिवाजी महाराजांचा प्रथम पोवाडा गायला रशियामध्ये. आणि अजूनही एक सांगू इच्छितो की अण्णाभाऊंबरोबर रशियाचा प्रवास पु ल देशपांडे यांनी केला होता. पु ल देशपांडे हे त्यांचे मित्र होते. तर विचार करा, या महापुरुषांनी जर कुठलाही जातीभेद न पाळता फक्त समाजकार्य किंवा माणसांसाठीच लढ लढले तर आपण वेगवेगळ्या जातीभेदामध्ये का अडकलो आहे? ज्या जोपर्यंत आपल्या देशातनं जात हा शब्द जात नाहीये तोपर्यंत आपलं कुठलंही प्रगती होऊ शकत नाहीये. हा देश आज असा आहे की इथं गरीब गरीब राहतो, श्रीमंत श्रीमंतच होत जातो, पूर कुठल्याही समाजाचा विचार केला जात नाही. किंवा मी आता जे अण्णाभाऊंनी केलंय किंवा महापुरुषांनी केलंय त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा आपण त्यांचा आदर्श घेऊन कसं वागलं पाहिजे या याबद्दल मी जास्त बोलू इच्छितो. आत्ताची परिस्थिती अशी आहे की आपली लहान मुलं लहान मुलं मोबाईलवर असतात किंवा कशावर असतात. तर आज आपण मी इथं जाहीर सांगतो की आज आमचं अण्णाभाऊ साठे सभागृह आहे. आज आम्ही अण्णाभाऊ साठे युवक संघटनेच्या मार्गदर्शनाखाली जयंती साजरी करतो की मा माझ्यासारख्या एका सामान्य नागरिकाला एकच के हे वाटतं की आज लहुजी वस्तादांची तालीम फक्त गंजपेठ येथेच आहे त्यांच्या नावाची, तर ती तालीम दुसरी तालीम आमच्या धायरी गावात ओपन व्हावी असं माझ्या सर्व गावकांच्या नागरिकांना माझी विनंती आहे आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि अशीच मी माझी भावना व्यक्त केली. सगळ्यांना जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.